काय?
काय बनवते तू?
ते
डोंगर बनवते मातीचा?
डोंगर. हा.
बरोबर.
हा. माऊ आहे गो.
काय करते तू गोटला?
पाठी हात पोईते.
पाठीवरून हात फिरवते गोटच्या?
हा.
कलरची गोट आहे.
आई बॅक गोटायते.
ना.
आई गोट पोते खाना सोबत.
गोट सोबत फोटो काढू तुझा?
हा.
चालतंय चालतंय. गोटला म्हणा खा गोट.
गुड का? गुड का?
तुझ्या हाताने खातो गोट?
हा.
आज
अजून दे, अजून दे गोट, अजून गोट दे ना. खायतोय ना.
खात?
हा.
कसं खातं गोट चारा?
आम नाम नाम. ते काय ना, खातोय ते, खातोय ते माझ्या हाताने.
तुझ्या हाताने खातो?
हा, खावायची नाही.
खातो.
हम्म.
तिकडे किती गोट आहेत?
ची.
थ्री गोट आहेत.
नाही खात माझी. गोट. होय.
ह्या गोट कोणाच्या आहेत श्रीशा सगळ्या?
त्यांची.
श्रीशाच्या आहेत गोट.
हा.
किती गोट आहेत तुझ्या ह्या?
ची.
थ्री आहेत.
हा.
अरे वा.
पिकेत.
गोटची पप्पी घेते तू.
हा.
चल आता गोटला खाऊ खाऊ दे तू, चल इकडे.
नाही.
काय करते तू? खाऊ घालते त्यांना?
हा. शेंगा खाऊ देते त्यांना.
खाऊ देते त्यांना?
हा, खायला देते.
खायला देते?
हा, त्याला भूक लागली, भूक. गुड का खातोय?
खातं गोट? तुझ्या हातानेच खातं गोट ना?
हा. गुड गुड खातो. Good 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 good.
हे घे त्याला म्हणा, हे घे.
हे घे गुड, हे घे.
गो. नाही खात.
नाही खात?
नाही खात.
तुला म्हणा, हे बघ, माझ्या हातात छान छान आहे.
माझे चांगल्या हातात आहे, काय यम्मी आहे. खा ना. एक गोल.